मी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व इतर सर्व मान्यवरांना करते. दोन विद्यार्थी अंश कुशवाहा आणि शिवकिरण चितकुलवार. ट्रॅफिक बडी ॲप यासाठी ज्यांनी मदत केली, ज्यांच्या मेहनतीने हे साकार झालंय, त्यांना आमंत्रित करते. M I T College of Engineering Alandi विकसित हे ॲप आहे traffic buddy. Doctor Mahesh D Gowdar, Director, M I T Academy of Engineering, Alandi, Pune. Doctor Vaishali Chandrakant Wangikar, Associate Professor, Computer Engineering, M I T Academy. Shri Shripad Shalik Khandare आणि श्री यश अमोल गुंजाळ हे दोघंही कॉम्प्युटर इंजिनिअरिंग एम I T अकॅडमीमध्ये करत आहेत. हे दोन विद्यार्थी. हे दोन ॲप आपण जसे जाणता त्याचप्रमाणे पहिला जो ॲप आहे तो पोलीस आयुक्त माननीय श्री विनय कुमार चौबे यांनाही मी विनंती करते की कृपया माननीय श्री मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान करावा. यानंतर आपल्यात उपस्थित आहेत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे. माननीय श्री शेखर सिंग, आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांना विनंती की कृपया डॉक्टर सदानंद मोरे यांचा सन्मान करावा. धन्यवाद. समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी ह्या प्रकल्पांमध्ये आहे. आपण ह्यानंतर विकास प्रकल्पांचं ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करणार आहोत आणि त्यानंतर त्यावरची एक चित्रफीत पाहणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करते की त्यांनी ऑनलाईन पद्धतीने या प्रकल्पांचं उद्घाटन करावं. आणि अर्थात जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण हा सर्व प्रकल्प, हा सर्व विकास आपल्यासाठी आहे.
ही संत भूमी, कर्मभूमी, क्रांतिभूमी हो.
पिंपरी चिंचवड अतिशय वेगानं विकसित झालेलं अत्याधुनिक सर्व पायाभूत सुविधांनी युक्त झगमगतं शहर. या संत भूमीत आज विविध महत्त्वपूर्ण प्रकल्पांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि उद्घाटन महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होत असून हा पिंपरी चिंचवडसाठी एक ऐतिहासिक सोहळा आहे.
यामध्ये लोकार्पण आणि उद्घाटन प्रकल्पांचा समावेश आहे. संत साहित्य आणि परंपरा यांचं जीवनातील संतुलन साधण्यासाठी नवीन पिढीला आपल्या संस्कृतीमधील वारकरी संप्रदायाची आणि संतांची.